कांदा मुळकुज आणि मररोग नियंत्रण. कांदा पीक पिवळे पडते, मुळकुज आणि मर रोगावर करा हा रामबाण उपाय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र सखाराम राठोड, Shivam Krushi Tech ढोकसाळ येथून आपले सगळ्यांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकरी एका मोठ्या समस्येला सामोरे जात आहेत, ती म्हणजे कांद्याची मुळकूज, गुलाबी कूज आणि अचानक होणारी मर. तुमचाही कांदा वरून पिवळा पडतोय का? मुळे सडत आहेत का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण यावर प्रभावी उपाय पाहणार आहोत. समस्येची ओळख. नेमकं आता जी समस्या आहे ती ओळखायची कशी? तर मित्रांनो, हा रोग ओळखायचा कसा? तर तुम्ही कांद्याचे रोप उपटून पाहिले तर त्याची मुळे तुम्हाला गुलाबी किंवा काळी पडलेली दिसतील. कांद्याची मान मऊ पडते आणि रोप हळूहळू सुकायला लागते. हे प्रामुख्याने जमिनीत असलेल्या फ्युजेरियम यासारख्या घातक बुरशीमुळे होते. पाण्याचा अतिवापर किंवा बदलणारे वातावरण यामुळे हा प्रादुर्भाव वाढतो. आता याच्यावर उपाययोजना काय करायची? तर रासायनिक जर उपाययोजना जर करायचं झालं, जर प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्हाला त्वरित ड्रेंचिंग म्हणजेच आळवणी करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही मी जे औषधे सांगतो ते नक्की वापरून पहा. त्याच्यामध्ये आपण कृषी रसायनचं टॉक्सी 55 हे वापरू शकतो किंवा दुसरा पर्याय आहे त्याला साफ, याच्यामध्ये कार्बन डायझिम प्लस मॅन्कोजेब आहे, हे 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. आणि पर्याय दुसरा जे आहे, जर मान सडत असेल तर ब्लू कॉपर 30 ग्रॅम आणि सोबत स्ट्रेप्टोसायक्लिन हे 2 ग्रॅम प्रति पंप वापरायचे आहे. याच्यामध्ये महत्त्वाची टीप सांगायची जर झाली तर नवीन मुळे फुटण्यासाठी यासोबत उत्तम दर्जाचे ह्युमिक ॲसिड नक्की वापरा, जेणेकरून रोप पुन्हा जोमाने वाढेल. तर अशा हिशोबाने आपण रासायनिक उपाययोजना करू शकतो. जर तुम्हाला जैविक उपाययोजना जर करायची झाली तर ट्रायकोडर्मा विरिडीचा वापर नक्की करा. जसं की 2 किलो ट्रायकोडर्मा शेणखतात मिसळून द्या किंवा ड्रिपद्वारे सोडा. यामुळे जमिनीतील हानिकारक बुरशी नष्ट होण्यास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याची वेळीच काळजी घेतली तरच आपल्याला चांगले उत्पन्न मिळेल. तुम्हाला ही औषधे किंवा अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही आपल्या Shivam Krushi Tech मंठालोना रोड ढोकसाळ या दुकानाला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय जवान जय किसान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.